नमस्कार, आज मी थालीपीठ बनवणार आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, एक चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे, एक चमचा जिरे पूड, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर लागेल असं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊन एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आणि दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. दहा मिनिटं झाल्यानंतर मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आणि ओला कॉटनचा रुमाल करून घ्यायचा. त्याच्यावरती हे थालीपीठाचे पीठ चांगले स्प्रेड करून घ्यायचे. थालीपीठ चांगलं स्प्रेड झाल्यानंतर मध्ये पाच सहा होल तयार करून घ्यायचे आणि गॅसवरती तवा तापत ठेवून त्याच्यावरती तेल घालून अलगद हाताने रुमाल उचलून हे थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचे आणि नंतर वरून पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि अलगद हाताने हा रुमाल काढून घ्यायचा आणि कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि मंद आचेवर खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं आलटपलट करून. तर तयार आहे आपलं थालीपीठ. आता हे थालीपीठ मटकीची रस्सा भाजी, दही, सॉस बरोबर एकदम छान लागते आणि एक पोटभरीचा नाश्ता तयार होतो. प्रवासात नेण्यासाठी तर अगदी उत्तम. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.